नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. बटाट्याचे वेफर झालेच, आता आपण बटाट्याचा किस करूया. पांढरा शुभ्र इतका सुंदर होतो ना, खूप छान पांढरा शुभ्र. आणि तळल्यावर सुद्धा इतका फुलतो, खूप सुंदर फुलतो आणि खुसखुशीत होतो. चला मग आता आपण किस करायला जाऊया. बटाट्याचे किस करण्यासाठी मी 2.5 किलो बटाटे घेतले. आता हे बटाटे असे मोठे घ्यायचे, म्हणजे कसं आहे, किस चांगला मोठा पडतो आणि वाळल्यावर छोटा होतो ना, त्यामुळे बटाटाच नेहमी हातभर. आता एक बटाटा मोठा मोठा हातभर आहे माझा, हे का मोठा आहे बटाटा, त्यामुळे किस पण मोठा पडणार. मग आता आपण काय करायचं, पहिले आता सालं काढून घेऊ. आणि किसाचं कसं आहे, पाण्याने खूप स्वच्छ धुवायचं, म्हणजे पांढरा शुभ्र किस होतो. असा आतून पांढरा पाहिजे किस बटाटा. असं बटाट्याचं साल काढून घेतलं. बटाट्याचं साल काढून घेतलं की असा बाहेर ठेवायचा नाही, काळा पडतो लगेच पाण्यात, म्हणजे काळा पण पडणार नाही आणि किस पांढरा शुभ्र होणार. बटाट्याची सालं मी पूर्ण काढून घेतली आणि असं धुवायचं, बटाटा स्वच्छ धुवायचा, किस अजिबात काळा पडणार नाही, पांढरा पांढरा शुभ्र. हे असे सगळे धुवून घ्यायचे, परत धुवायचे. किशणीने असा आता बटाटा किसायचा, असा वरून अल्लाद खाली घ्यायचा, म्हणजे मोठा मोठा किस पडतो. असा पडतो. आता बटाटा किसताना काय करायचं, ताटात पाणी घ्यायचं, असा बटाटा किसायचा नाही, म्हणजे सतत पाण्यात, अजिबात काळा पडणार नाही, किस पण असा पांढरा शुभ्र होणार. त्याचं काय स्टार्च आहे ना, ते बरोबर पाण्यात पण सुटत. असे बटाटे मी सगळे किसून घेते.
किसून पाण्यात ठेवला होता. तुरटी, आता तुरटीचं पाणी आहे ना म्हणून हे 2-3 वेळा धुवायचं, नाही तर तुरटीचं राहिलं की किस लाल पडतो पाणी. म्हणून आता पण 2-3 वेळा धुवायचं. जेवढा तुम्ही किस पाण्याने धुवाल तेवढा पांढरा पांढरा शुद्ध. आत्ताच बघा, अजून धुतला नाही मी तरी किस बघा. त्यामुळे पाण्याने धुत राहा स्वच्छ. आता हे तुरटीचं पाणी म्हणून मी स्वच्छ धुणार. आता पाणी आपलं चांगलं उकळलंय. आता 2 वेळा माझा एवढा किस आहे, 2 वेळा जेवढा पातेल्यात किस बसल, जरा शिजलाही पाहिजे, जास्तही भरून करायचं नाही, मग 2 वेळा करायचं. आता हे मी मीठ 4 चमचे टाकणार आहे. उपवासाचं टाकलंय, सेंधव मीठ, किस उपवासाचं आहे ना. आणि पूर्णपणे हलवायचं मीठ विरघळेपर्यंत. पाणी उकळलंय, मीठ चांगलं विरघळून दिलं. आता हा किस आता धुतल्यातच पांढरा शुभ्र होत आहे. आता असा पाण्यात सोडायचा. 2 मी आता पातेल्यातला 2 वेळा होणार, कारण माझा हा अजून एवढा किस आहे, हा काही पातेल्यात बसणार नाही, कारण जरा हलवायचं पण खाली शिजून बसल आणि वरती नाही शिजणार. थोडा वेळ असं हलवून झाकण ठेवायचं. मैत्रिणींनो, माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला तरी लाईक करा आणि हा किस कराच तुम्ही. उपवासाला पण खूप छान, चिवडा सुद्धा सुंदर लागतो. पण काढते आता, हलवून बघायचं आपण आणि एक बघून शिजलाय का बघायचा. मोडतोय माझ्या, आता काढून घ्यायचा आणि ह्याच पाण्यात राहिलेला दुसरा किस टाकणार आहे. असं काढून घेते.
असा किस वाळत घालायचा आणि काय करायचं, हाताने नाही करायचा, हा काटेरी चमचा आहे ना तो घेऊन असा फिरवायचा, म्हणजे एक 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 चांगला सुकतो. हाताने केलं ना की गोळा होतो. मैत्रिणींनो, माझा पूर्ण व्हिडिओ बघा. असं टाकलं ना, अशा तऱ्हेने आपला किस वाळून तयार झाला. 2 दिवस उन्हात ठेवला होता, पांढरा शुभ्र झाला. आता आपण तळून बघू. तेल माझं चांगलं तापलंय. वा, खूपच सुंदर पांढरा शुभ्र होतोय, मस्त पांढरा शुभ्र छान होतोय. तुम्ही करून बघा आणि कमेंट करा. तळल्यावर इतका पांढरा शुभ्र दिसतोय ना, खूप छान. करून बघा तुम्ही, कमेंट करा, खूप छान होतो आणि कुरकुरीत पण झालाय, खूप छान झालाय. Bye bye.